तप्त उन्हाळ्यानंतर प्रत्येकालाच ओढ लागते ते रिमझिम कोसळणाऱ्या पर्जन्य राजाची. रिपरिप म्हणा वा रिमझिम म्हणा, पाऊस पडला की प्रत्येकाचंच मन मोहरून जातं. अशा या चिंब पावसामध्ये कुणाला भिजायला आवडत नाही. कधी एकट्यानेच तर कधी जोडीने भिजायचं मात्र प्रत्येकाला असतं. ओलं व्हायचं असतं, न्हावून निघायचं असतं. महाराष्ट्रासारख्या विस्तीर्ण पसरलेल्या कणखर राखट आणि दगडाच्या देशात या पावसाचं बरसणं प्रत्येकाच्याच काळजात हलकंच घर करून जातं. अशावेळी महाराष्ट्रातील काही पावसाळी पर्यटन स्थळं तुम्हाला खुणावत राहतात. पावसाळा सुरू झाला की अवघ्या महाराष्ट्राला आठवण होते ती माळशेज घाटाची. आकाशाला भिडलेल्या उत्तुंग कड्यावरून कोसळणारा मुसळधार पाऊस आणि शुभ्र खळाळत फेसाळत येणारे धबधबे, हिरव्या गालिंच्यावर हळूवार सरकणाऱ्या दाट ढगांची गर्दी, त्यातून वळणे घेत मध्येच बोगद्यात जाणारा रस्ता, हे अनुभवायचं असेल तर अहमदनगर कल्याण रस्त्यावरच्या माळशेज घाटात तुम्हाला यायलाच हवं. माळशेज घाट पुण्यावरून 120 किलोमीटर अंतरावर तर मुंबईपासून 127 किलोमीटर अंतरावर. पुण्याहून नारायणगाव मार्गेही माळशेज घाटात जाता येतं, तर मुंबईहून कल्याण मार्गे देखील माळशेज घाटात जाता येतं. या माळशेज घाटाचं वैशिष्ट्य म्हणजे येथे येणारे परदेशी पाहुणे म्हणजे फ्लेमिंगो पक्षी. त्याचबरोबर ससा, घोरपड, मुंगूस, बिबळ्या इत्यादी प्राण्यांचं वास्तव्य पावसाच्या सरीबरोबर तुम्हाला सुखद आनंद देऊन जातं. माळशेज घाटात राहण्याची सोय देखील उपलब्ध आहे. कल्याण माळशेज रस्त्यावर घाटाच्या पायथ्याशी सावर्णे गावात रस्ता संपतो तेथेच हॉलिडे रिसॉर्टसुद्धा उपलब्ध आहेत. हॉटेलवर गाडी उभी करून शिंदवी गावापर्यंत 3 किलोमीटर कच्च्या रस्त्याने चालत जावं लागतं. स्थानिक वाटाड्याबरोबर असेल तर धबधब्यापर्यंत एक दिवसाची सहल तुम्ही पावसाळ्यामध्ये नक्कीच करू शकता. त्यानंतर दुसरं पर्यटन स्थळ म्हणजे ठोसेघर धबधबा. पावसाच्या थेंबासोबतच निसर्गाची साथ, दाट हिरवळ, आजूबाजूला पसरलेलं दाट धुकं, चिंब भिजण्यासाठी पावसाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी तुमच्यासाठी अप्रतिम ठिकाण ठरू शकतं. सातारा शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर असणारा ठोसेघर धबधबा तुम्हाला अविस्मरणीय अनुभव देऊ शकतो. अंगावर कोसळणारे तुषार, वातावरणातील गारवा मन अगदी चिंब चिंब करून टाकतं. तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर मजामस्ती करण्याचा आनंद द्विगुणित होतो. पावला पावलावर 15 ते 20 मीटर उंचीचे लहान मोठे धबधबे डोळ्यांचे पारणे फेडतात. पावसाची सर, अंगावर कोसळणारे धबधबे, पक्ष्यांचा मधुर आवाज, रंगीबेरंगी फुलपाखरे, गर्द झाडी तुमच्या मनाला तजेला देते, तुम्हाला मनमोकळा श्वास घ्यायला सांगते. या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनातून थोडा वेळ निसर्गाच्या सानिध्यात नक्कीच या. हे ठोसेघर तुम्हाला आनंद दिल्याशिवाय राहणार नाही. त्यासोबतच सातारा शहरात मध्यवर्ती ठिकाणी असणारा अजिंक्यतारा हा गड आणि सज्जनगड हे दोन्ही किल्ले तुम्ही पाहू शकता. लोणावळा खंडाळा महाराष्ट्रातील प्रत्येक निसर्गप्रेमीला साद घालणारं हे एक पर्यटन स्थळ. सह्याद्रीच्या ऐन घाटमाथ्यावरील थंड हवेचं ठिकाण म्हणून लोणावळा आणि खंडाळा हे प्रसिद्ध आहे. विपुल वनराई, हिरवीगार निसर्गशोभा, वनश्रेणी भरगच्च भरलेलं डोंगरमाथे, खोल खोल दऱ्या, पावसाळ्यात कडेलोट होऊन कोसळणारे मनमुराद धबधबे हे सर्व मनाला खूप सुखद वाटतं. लोणावळा खंडाळ्याच्या जवळपासही पाहण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. राजमाची गड, वळवण धरण, बुशी डॅम, कार्ला, भाजा येथील लेण्या, लोहगड येथील पर्यटन स्थळं, मुंबईपासून 82 किलोमीटर अंतरावर असणारं लोणावळा आणि खंडाळा हे पर्यटन स्थळ पावसाळ्यामध्ये खूपच आल्हाददायक आहेत. विदर्भातील काश्मीर म्हणून ओळखलं जाणारं चिखलदरा हे सातपुडा पर्वतरांगेमध्ये वसलेलं आहे. दाट हिरवळीसोबतच धबधबे, तलाव याची साथ यामुळे पावसात भिजण्याचा आनंद द्विगुणित करणारं हे ठिकाण आहे. चिखलदरा येथे असणारा गाविलगड किल्ला, किचकदरा यासारखी बरीच ठिकाणे पाहण्यासारखी आहेत. चिखलदऱ्यावरून जवळच्याच मेळघाट व्याघ्र प्रकल्पाही तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. या पावसाळ्यामध्ये चिखलदऱ्याला अवश्य भेट द्यावी. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये फिरण्यासारख्या मराठवाडा आणि विदर्भातील मुक्तागिरी मेळघाटाच्या पायथ्याशी गुल्लर घाट रस्त्यावर सूर्य धबधबा, यवतमाळ जिल्ह्यातील सहस्त्रकुंडाचा धबधबा किंवा गोंदिया जिल्ह्यातील ढासगड किंवा दरकेसाजवळील हजरा फॉल पर्यटकांना खुणावत राहतो. सातपुडा पर्वतरांगांच्या कुशीत वसलेला चिचाटीचा धबधबा ही पर्यटकांना आकर्षित करणारा आहे. धरणी तालुक्यातील राणीगावचा कंजोली धबधबाही तुमचा वाट पाहत आहे. मराठवाड्यातील पावसाळी पर्यटन स्थळामध्ये औरंगाबाद जवळील कैलास मंदिर म्हणजेच वेरूळ लेणी, त्याचबरोबर अजंठा लेणी, पानचक्की यांचाही समावेश आहे. नांदेडमधील कंधार किल्ला, तुळजाभवानी मंदिर, धाराशिव लेणी या भागातही पावसाळ्यामध्ये पर्यटनाला खूप वाव आहे. पावसाळी trekking ची ठिकाणे पाहताना महाराष्ट्रामध्ये विविध भागात पावसाळी पर्यटनासाठी अनेक चांगली स्थळं उपलब्ध आहेत. यामध्ये माथेरानच्या कुशीमध्ये वसलेला भिवपूर, दहिसरजवळील चिंचोटी, मुंबईपासून 2 तासाच्या अंतरावर असणारे तुंगारेश्वर, सह्याद्रीच्या पर्वतरांगात विल्सन डॅमपासून तयार झालेला इगतपुरीजवळील रांदा फॉल, खारघर परिसरातील पांडवकडा, खोपोली येथील झेनिथ धबधबा, मुंबई पुणे महामार्गावरील पळसदरी, पनवेल परिसरातील गाडेश्वर धबधबा, फणसाड धबधबा, मुरुड जंजिरा येथील सवतकडा, नवी मुंबई घनसोली गावाजवळील गवळीदेव धबधबा, बदलापूरजवळील कोंडेश्वर धबधबा, वांगणीजवळील भगीरथ धबधबा, नेरळजवळील टपालवाडी, भिवपुरीजवळील आशानी धबधबा, माळशेज घाटाजवळील भितभीचा धबधबा, निवळी घाटाजवळील निवळी धबधबा, कर्जतजवळील मोहली धबधबा, मुरबाडजवळील पळोया धबधबा या ठिकाणी तुम्ही ट्रेक करू शकता. ठाणे जिल्ह्यामधील जव्हार आणि डोंगरामधील दाभोसा धबधबा, नाशिक त्र्यंबकेश्वर परिसरात असणारा कावनाई, गडगडा, त्रिंगलवाडी, हरिहर, बसगड, अंजनेरी इत्यादी बरेच किल्ल्यांची सैर पावसात तुम्हाला करता येते. धुळे, नंदुरबारजवळील तोरणमाळ हे ठिकाण पावसाळ्यात पाहण्यासारखे आहे. पुण्यावरून भोरमार्गे महाडला जाणाऱ्या वाटेवर वृंदा घाट लागतो. वृंदा घाटालगतच कावळ्या या किल्ल्यावर जाता येते. डोंगरातून वाहणारे छोटे छोटे झरे, धबधबे, बाजूला खोल दरी आणि त्या दरीत दिसणारे छोटेसे गाव आणि त्या गावालगत वाहणारी नदी असे वेड लावणारे सौंदर्य वरंध घाटात आहे. या पर्यटन स्थळाबरोबरच तुम्ही राजमाची, तिकोना, कोरीगड, कळसुबाई शिखर, सज्जनगड, लोहगड, अजिंक्यतारा, सिंहगड, हरिश्चंद्रगड या ठिकाणी trekking साठी नक्कीच जाऊ शकता. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला जरूर कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.